नमस्कार, D S news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण आपण आहोत नाशिक महानगरपालिकेमधल्या प्रभाग क्रमांक एकोणावीस मध्ये आणि प्रभाग क्रमांक एकोणावीस मधल्या महिलांच्या काय समस्या आहेत ते आपण स्वतः महिलांच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी काही आपल्यासोबत महिला आहेत. अं, ताई, काय सांगा सांगाल तुमच्या कोणकोणत्या अडचणी आहेत?
आमच्या अडचणी, आम्हाला बाथरूम नाही, पाण्याची व्यवस्था नाही, घरदार नाही सोयीचे, बुवा, जागा नाही.
ते धरा. हा.
तर आमच्या बुवा नकाशात दिसत नाही असं काही म्हणलं का आम्ही मतदानालाच नकाशात दिसतो का आम्ही असं?
हम्म, हम्म. हम्म.
मग
तुमच्या काय समस्या आहेत? द्या त्यांच्याकडे माहिती.
समस्या आहे माझी.
हा, बोला बोला.
पाणी नाही आम्हाला, गाण्याच्या पाण्यात कपडे धुवून आणतो, पोरा सोरांचे, लेकर बाळांचे.
हा.
राहायची सोय नाही,
आता हे घर वगैरे, घरकुल वगैरे
काहीच नाही आम्हाला, काहीच देते नाही.
बर.
एकदा मतदान होऊन गेलं काहीच नाही आम्हाला.
हम्म.
मतदान आहे ना पण इथे.
मग मतदान सगळं आहे आमचं.
बर. अजून रस्ते वगैरे हे सगळं?
हे रस्ते पण ते लोकांना बेलगाव.
पाणी रोज येतं का नळाला?
नाही येत रोज.
बर, नळपट्टी वगैरे भरता तुम्ही?
नळपट्टी नाही आम्हाला, सरकारी दिले गाडेकर बाई.
नळ दिलेले आहेत. बर बर.
लाईटी दिल्या, मध्ये रोड करून दिले आमच्या मध्ये.
हा, बोला बोला.
आणि हा ना, राहायची सोय नाही आमची.
बर.
नाव नाही.
तुम्हाला घरकुल भेटत मिळालं नाही का आतापर्यंत?
नाही नाही.
बरं.
निवडून निवडून येत्या पण आम्हाला घरकुल नाही. आणि म्हटलं काय संडास बाथरूमला जागा दाखवा, आता जागाच नाही तर कुठून दाखवणार आम्ही?
सरकार तर संडास बाथरूम साठी पैसे देते बारा पंधरा हजार वीस हजार.
आलं होतं.
घरकुलासाठी दोन लाखांचं अनुदान आहे.
जागा दाखवा म्हणते, नाही तर मला आलं होतं.
जागा द्या म्हणते, आता राहायला जागा नाही तर बाथरूमला कुठून जागा
दहा बाय पंधराची जागा, त्याच्यात कोणी पाहून आलं तर आम्हाला घरातल्या लोकांना बाहेर बसायला लागत, बाहेर झोपायला लागत.
हा.
घरात जाऊन पहा ना तुम्ही घर केव्हा.
मग आता काय करावं तरी?
कोणत्या
कायची सोय नाही, तुम्ही घरात पहा कसं.
म्हणजे तुम्हाला घरकुल नाही, संडास बाथरूम नाही, पाणी वेळेवर येत नाही.
नाही, नाही. नाही.
बरं.
मग एवढंच आमचं, दुसरं काहीच नाही हा.
ह्या समस्या आहेत. ह्या सगळ्या समस्या सोडवणाऱ्याला तुम्ही मतदान कराल का?
मग करू ना, का नाही करणार, पण तुम्ही करायला पाहिजे.
नक्कीच आपण अजून अ, महिलांशी चर्चा करू. काय सांगा, बोला.
तिकडून नाही पावसाळ्यामध्ये तिकडून पाणी घुसलं ना तर या साईडनी निघत आमच्या घरातून.
हा, हा. हा.
पावसाळ्यात तर इतके म्हणजे इतक्या पाणी तो अं, माणसं पाण्यामध्ये राहत्या.
हम्म
काहीच आमची सोयच करती नाही ना.
हम्म हम्म हम्म.
यांच्यात ये बाई आता ये कडानी राहत्या ना, यांच्यात एवढलं गुडघ्यावर पाणी राहतं घरामध्ये.
नक्कीच. अ, तुमच्या काय समस्या आहे सांगा.
आमचं काय समस्या आता या घरामध्ये पाणी शिरत, एवढलं पाणी तरी उपसायला लागत, तरी वल्ल्या चिल्ल्यात राहायला लागत आम्हाला. या घर एवढ एवढ आमचे, आम्हाला संडास बाथरूम नाही तर आम्ही त्या मोकळ्यात जातो कुठून आम्हाला खाली नदीला जातो आम्ही.
हा हा हा.
नक्कीच आपण पाहतोय या महिलांची व्यव- अं, व्यवस्था अवस्था बघा. या ठिकाणी आपण नाशिक महानगरपालिकामध्ये एकोणीस प्रभाग क्रमांकामध्ये आहोत. हा नळ तर आहे पण या नळाला व्यवस्थित पाणी येत नाही, त्या महिलांच्या समस्या आहेत. आणि आपण पाहतो या अ, देशामध्ये गर- केंद्र सरकारचं असेल, राज्य सरकार असेल, घरकुलाची व्यवस्था आहे, परंतु या महिलांना घरकुल नाहीत. हा प्रभाग क्रमांक एकोणावीस आहे. स्वतः आपण आता काही उमेदवारांशी, आता हे अ, सुलक्षणाताई भोसले अपक्ष उमेदवार आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, काय सांगाल, यांच्या एवढ्या समस्या आहेत, ठीक आहे, यांच्या समस्या आहेत, ते म्हणतात आम्हाला पाणी नाही येत, आम्हाला घरकुल नाहीये, काय सांगाल?
अतिशय वाईट परिस्थितीत हे लोक जगत असतात आणि एकदम आड आडगळीच्या बाजूला जसं टाकून दिलेलं आहे तसं ह्या लोकांना टाकून दिलं आहे.
हम्म.
यांना शौचालयाची सोय नाहीये, पिण्यापुरतं पाणीही यांना उपलब्ध होत नाही.
हम्म.
फक्त इलेक्शन आलं तर ह्या लोकांना अगदी डोक्यावर घेऊन जातात आणि मतदान यांचं इथे आहे, फक्त मतदानापुरतच यांचा अधिकार यांना दिसतोय, पण पाणी नाही, शौचालय नाही आणि रस्त्याची अवस्था तर तुम्ही बघतच असाल, एकदम दयनीय अवस्था झाली आहे.
हा. हम्म. हा.
त्यांच्या लेकरांना आज अ, पाणी मिळत नाही, पोटाला पोटभर अन्नही भेटत नाही.
हम्म.
कुठेतरी हा अन्याय होत आहे आणि अगदी न- एकदम अ, दरिद्रित दरिद्रित हे लोक जगत आहे. आणि आतापर्यंत जेवढे प्रतिष्ठित लोक इथे येऊन गेले त्यांनी मला या प्रश्नाचं उत्तर द्यावं की हे लोक फक्त मतदानापुरतेच तुम्हाला दिसतात का? यांच्या मूलभूत गरजा कुठं आहे त्या तर काही दिसत नाही. मी अगदी घरात जाऊन
तुम्ही यांच्यासाठी कोणता प्रयत्न कराल?
मी यांच्यासाठी यांच्या ज्या काही मागण्या आहे यांना पहिली पाण्याची व्यवस्था ही करणार आहे आणि ह्या गरीब महिलांसाठी रोजगार निर्मिती मी करणार आहे.
हम्म. हा. हो.
आणि सगळ्यात महत्वाचं, आमच्या प्रभागामध्ये मी पाण्याची टाकी ही आणणार म्हणजे आणणार.
हम्म.
आणि दुसरा विषय, ह्या महिलांना शौचालय नाहीये. प्रत्येक घर हे आता ह्या मोठ्या मोठ्या योजना राबव राबवल्या आहे सरकारनी, राजीव गांधी भुवन सारख्या या योजना आहे, कुठे गेल्या मग त्या, कुठे गेल्या त्या योजना?
हा.
आणि हे लोक अगदी झोपडपट्टीमध्ये राहत आहे, मातीच्या घरामध्ये. आज जोरदार पाऊस झाला तर ते घर वाहून जातील, यांचा संसार उघड्यावर पडेल.
हा.
या लोकांसाठी मी निश्चितच पक्के घर हे बांधून देणार आणि यांची कुठेतरी मी सोय लावणार. त्यांनी माझ्यावर तेवढा विश्वास ठेवावा, कारण मी प्रथमतः ह्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतलेला आहे.
हम्म.
तर यांना माझी विनंती आहे की तुम्ही स्वच्छ आणि नितळ असा उमेदवार निवडून द्या, म्हणजे तुमचे काम हे निश्चित होतील.
त्या ताई म्हणत होत्या पावसाळ्यामध्ये ते पाणी तिकडून आलं की डायरेक्ट घरामध्ये येतं, यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
नक्कीच त्यांना जर व्यवस्थित असे घरं बांधून दिले, पक्के घरं बांधून दिले, शौचालयाची निर्मिती केली, पिण्यासाठी मुबलक पाणी दिले आहे आणि हे घर अतिशय दयनीय अवस्थेत आहे आणि निश्चितच ते पाणी आल्यानंतर ते वाहूनच जाणार आहे. मी त्या घरांचा प्रथमतः विचार करणार आहे.
तेव्हा ते दोन घर नदीमध्ये, ते माझ्या भावाचे डायरेक्ट नदीमध्ये, तर ते पाव पूर जर आला ना तर ते सगळं इकडे आणावं लागत आम्हाला.
सर्वसामान्य घरातली मुलगी आहे आणि नक्कीच गरीबाचा हा विचार केला जाणार आहे आणि मोठ्या लोकांपेक्षा हे लोक आपल्याला जास्त महत्वाचे आणि गरजेचे आहे भाऊ.
हम्म.
त्याच्याकडे त्याच्यामुळे ह्या लोकांकडे आपण लक्ष देणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.